Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील डिग्गी शिवारात शिंदी विक्री अड्ड्यावर छापा. उमरगा पोलिसांनी डिग्गी शिवारात बेकायदेशीर सुरू असलेल्या शिंदी विक्री अड्ड्यावर छापा टाकला. या छाप्यात 1,52,000 रुपये किमतीची 1900 लिटर शिंदी जागीच नष्ट करीत अड्डा उद्ध्वस्त केला. या प्रकरणी उसनया मारुती तेलंग, विठ्ठल संगमेश्वर वाघमारे, दोघेही राहणार डिग्गी, यांना अटक करण्यात आली. या दोन्ही कारवाईतील 11 जणांविरोधात पोलीस नाईक नवनाथ भोरे यांनी दिलेल्या दोन वेगवेगळ्या फिर्यादीवरून उमरगा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही प्रकरणाचा पुढील तपास पोलीस नाईक यासीन सय्यद करीत आहेत. पोलीस उपअधीक्षक सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे, PK Kanhere, police उपनिरीक्षक गजानन पुजरवाड, पोलीस नाईक नवनाथ भोरे, यासीन सय्यद यांच्या पथकाने ही कामगिरी केली. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.